शिवराय. नमस्कार, मी संतोष बापू खोपडे आणि आपण पाहतात Maval prant YouTube channel. आता आपण जे उभा आहोत ते रोहिड मावळातील पाले या गावात आहोत. रोहिड मावळातील जी उतरवली तर्फे आहे त्या तर्फेमध्ये हे गाव येतं. पालगाव हे तसं ऐतिहासिक गाव आहे. पालेगावाला एक फार मोठा इतिहास आहे. या ठिकाणी पालसिद्धेश्वराचं एक प्रसिद्ध असं देवालय आहे. त्याचबरोबर या गावामध्ये जी मुंबईला कामगार चळवळ चालायची त्या कामगार चळवळीत कॅप्टन वसंतराव होशिंग म्हणून होऊन गेले, त्यांचं गावसुद्धा पालच आहे. आणि पाले गावाचं जर तुम्ही निसर्ग बघितला, इथं असणारी चिंचेची झाडं अतिशय चांगलं आणि समृद्ध निसर्ग असणारं आणि ऐतिहासिक महत्त्व असणारं हे गाव आहे. आणि या गावामध्ये किल्ल्यांची स्पर्धा घेतली जाते. लोक हल्ली म्हणत असतात की तरुणाई बिघडत चाललेली आहे. जी बिघडलेली तरुणाई आहे त्याला कुठंतरी समाज आणि पालकच जबाबदार असतात. आणि हे एक मूर्तिमंत असं एक उदाहरण आहे आपल्यासमोर पाल्यातलं की तरुणाई, येणारी तरुणाई बिघडू नये म्हणून लहानपणापासूनच त्यांना एक आपल्या इतिहासाची, आपल्या संस्कृतीची, आपल्या धार्मिक संस्कृतीची जाण असावी म्हणून इथले तरुण आणि ग्रामस्थ यांनी एक हा उपक्रम चालू केला आहे. आणि तो मी ह्या उपक्रमाचा पहिल्यापासून साक्षीदार आहे की आजपासून ह्याची एक उत्तरोत्तर अशी प्रगतीच होत चाललेली आहे या उपक्रमाची. तर ह्या माध्यमातून मुलांवर जे संस्कार करतायत ते अतिशय दृश्य स्वरूपात होणारे हे संस्कार आहेत की आपण एखाद्याला सांगतो की हे गोष्ट करू नको, ती गोष्ट करू नको किंवा असं वाग तसं वाग, हे आपलं सांगण्याचं झालं. पण जे कृतीतून जे होणारा संस्कार आहे तो हा संस्कार आहे आणि हा सदृढ असा संस्कार आहे की महाराजांचे गडकोट आणि या गडकोटांच्या माध्यमातून निर्माण झालेला आपला इतिहास. कारण ज्या समाजाला आपला इतिहास माहीत नसतो त्या समाजाचा भूतकाळ, म्हणजे ज्या समाजाला आपला भूतकाळ माहीत नसतो म्हणजे इतिहास माहीत नसतो त्या समाजाचा भविष्यकाळ हा अंधारात जात असतो. म्हणूनच हे जे उपक्रम आहे हा अतिशय स्तुत्य आहे. आणि आता आपण ह्यानंतर म्हणजे ज्या पालेगावातले जे बनवलेले किल्ले आहेत, जे स्पर्धकांनी यात भाग घेतलाय त्या किल्ल्यांचा आपण पाहणी करणार आहोत. हे किल्ले तुम्हाला आता दाखवणार आहोत. तर चला तर आता आपण किल्ले पाहायला सुरुवात करू.
माझे नाव सिद्धेश सत्यवान भोसले, गाव पाले. या किल्ल्याचे नाव तिकोना आहे. तिकोना मावळ तालुक्यामध्ये. तिकोनावरती जुन्या काळातले वास्तू आहेत. हनुमानाचे मंदिर आहे आणि.
प्राचीन काळामध्ये दगड वगैरे असे आकाराचे हे असे.
माझे नाव सोनाक्षी चंद्रकांत भोसले, गाव पाले. मी आज तुम्हाला ह्या मल्हारगड या किल्ल्याबद्दल माहिती सांगणार आहे. मल्हारगड हा किल्ला पुण्यातील सासवडजवळील सुंदर किल्ला आहे. हा किल्ला मराठ्यांनी बांधलेला सर्वात शेवटचा किल्ला आहे. सोनारी हे गाव पायथ्याशी असल्यामुळे या किल्ल्याला सोनारी किल्ला असेही म्हणतात. वेल्हा तालुक्यातील पुण्यातील पश्चिमेला तोरणा आणि राजगड हे किल्ले एका फाटावर आहेत, तर दुसऱ्या बाजूला सिंहगड, वज्रगड आणि मल्हारगड हे किल्ले आहेत. दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आला आहे. हा किल्ला 1756 ते 1760 रोजी कालावधीत बांधला गेला आहे.
राजधानीचा किल्ला रायगड.
रायगडावर राज्याभिषेक सोहळा झाला होता. 6 जून सन 1674 या दिवशी शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा झाला होता. या दिवसामुळे मराठी समाजाची स्थापना झाली.
हा किल्ला जो आहे ना, तो आपण भोसले घरातली जी 4-5 पोरं आहेत त्या 4-5 पोरांनी मिळून बांधलेला किल्ला आहे आपला. किल्ल्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा किल्ला आहे ना, महाराष्ट्र जिल्ह्यातील सिंधुदुर्ग, महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण किनारपट्टीवरती अरबी समुद्रामध्ये वसलेला किल्ला आहे. कुर्टे बेटावर वसलेला किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664 साली या किल्ल्याला बांधलं. सुमारे 3 वर्ष या किल्ल्याचे काम चालू होते. तसेच हिरोजी इंदुलकरांनी याचे म्हणजे किल्ल्याचे बांधकाम पूर्ण हिरोजी इंदुलकरांच्या हातामध्ये होते. किल्ल्याची जी उंची आहे ती जवळपास भिंती ज्या आहेत त्या जवळपास 30 एक फुटाच्या आहेत आणि रुंदीला 9 एक फुटाच्या भिंती आहे त्याच्या. असा हा किल्ला. तसं आपलं एक पोवाडा आपण हे करणार आहे. तर
शिवाजी महाराजांची कीर्ती बेभान होती. महाराजांची कीर्ती बेभाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिले सन, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाहची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला, नाव त्याचं अफजल खान.
माझं नाव रुगल संतोष चिकणे आहे. हा किल्ला मी माझ्या डोक्याने केलेला आहे. हा मी असे महाराज मांडलेले आहे तिथं. किल्ल्याचं नाव आहे रोहिडा. रोहिडा किल्ल्यावर आपण महाराजांना स्थापन केलं आहे.
माझे नाव हर्षवर्धन शरद पाटसकर आहे. मी आता सातवीत आहे. मी पन्हाळा किल्ला केलेला आहे. पन्हाळा किल्ल्यावरती राजवाडा आहे. शिवाजी महाराजांचा राजवाडा आहे. पन्हाळा किल्ल्याला लगातार तीन दरवाजे आहेत.
माझे नाव सूरज भोसले, राहणार पाले. रायगड जिल्ह्यातील अरबी समुद्रातील अभेद किल्ला असा मुरुड जंजिरा मी केलेला आहे. हा किल्ला पोर्तुगीज, इंग्रज व इतर सत्ताधाऱ्यांना कोणाला जिंकता आलं नाही किल्ला, म्हणून हा किल्ल्याचं नाव म्हणजे पहिलं जजिरे मेहबूब असं होतं किल्ल्याचं नाव. जजिरे मेहबूबचा असा अर्थ आहे की चंद्रकोर, त्यामुळे किल्ल्याचं नाव जंजिरा असं दिलेलं आहे. किल्ल्यावरती 572 तोफा होत्या, त्याच्यामधली मेन कलाल बांगडी तोफ, इतिहास प्रसिद्ध कलाड बांगडी तोफ. आणि इतर वास्तू वगैरे पडलेले दाखवलेले आहेत. तर सुरूर खानाचा महाल दाखवलेला आहे, वरती राजवाडा दाखवलेला आहे, हां शिवमंदिर दाखवलेलं आहे, वरती दोन राजवाडा दाखवले आहेत बाले किल्ल्यावरचा. इकडं पडलेले वास्तू वगैरे तिकडे दाखवलेले आहेत पडलेले वास्तू अजून. आणि दोन तलाव आहेत किल्ल्यावरती आणि पिण्याच्या पाण्याच्या किल्ल्यावरती संभाजी महाराज आक्रमण करतात किल्ल्यावर.
आता आपण पाले गावातील सर्व किल्ले पाहिलेले आहेत आणि ही किल्ला स्पर्धा आयोजित करण्याचं किंवा ही किल्ला स्पर्धा घ्यावी ही संकल्पना आणि कल्पना ह्या इथल्या तरुण मंडळाने का राबवली याविषयी आपल्याला या गावातले जे ज्येष्ठ तरुण आहेत, ज्येष्ठ तरुण म्हणावे लागतील कारण बाकीचे जे तरुण आहेत, तरुण मंडळी हे खरं तर हे काम करत असतात, पण त्यांच्या मागची जी संकल्पना आणि ताकद आहे ती ह्या तरुण मंडळींची आहे. तर ही आपल्याला सांगतील की हे कशासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे, तर ते आता आपल्याला थोडक्यात सांगतील.
नमस्कार.
पालसिद्धेश्वर तरुण मंडळ पाले आणि ग्रामस्थ मंडळ पाले यांच्या उद्देशातून हे तिसरे पर्व आहे. त्या तिसऱ्या पर्वामध्ये आपण गड किल्ले बनवण्याची स्पर्धा आपण आयोजित करत आहोत. याच्या अगोदर आपण गड किल्ले स्पर्धा असे नाव दिले होते. यावर्षी आपण चला दुर्ग बनवूया असे नाव दिले. आणि याच्यातून आपल्याला हे फक्त एवढंच आहे की येणारी जी नवीन तरुण पिढी आहे की ज्यांना इतिहासाबद्दल थोडं मागं पडत चाललेत, जे लोक जे आता तरुण पिढी जे नवीन येत आहे त्यांना समजत नाही की इतिहास महाराजांचा काय होता, कशा पद्धतीने इतिहास महाराजांनी सगळे गड किल्ले कसे घेतलेत, काय केलेत, काय केलेत, ह्या सगळ्या गोष्टी तरुणांमध्ये रुजाव्या आणि त्यांच्यामध्ये शिवरायांचे सगळे गुण यावेत यासाठी आमच्या या मंडळाने हा उपक्रम चालू केलेला आहे. तिसरं पर्व हे एकदम यशस्वीरित्या हे आम्ही तिसऱ्या पर्वापर्यंत पोहोचलेलो आहे. हे असंच उत्तरोत्तर आमच्या पुढे चालत राहणार आहे. याच्यासाठी आम्हाला जे काही लागेल ते आम्ही सर्व तरुण मंडळी, होतकरू ग्रामस्थ मंडळी, जे पालसिद्धेश्वर तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते याच्यासाठी हिरारीने भाग घेतील आणि हे पर्व असेच पुढे चालू राहतील याच्यासाठी सगळे प्रयत्न करतील. धन्यवाद. जय शिवराय.